सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय होता की गेले खूप दिवस झालं सी पी मुंबई कॉन्स्टेबल शिपाई भरतीचा सर मैदानाचा कट ऑफ तुम्ही सांगा तुमच्या पद्धतीनं, तर तुमच्या विनंतीला मान देऊन आज तो जो मैदानचा कट ऑफ असणार आहे तो एकदम परफेक्ट सांगणार आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन असणार आहे, कारण ह्या कट ऑफवरती गेले दोन दिवस झालं विचार चालू होते, गेले पंधरा सोळा वर्षाचा एक्सपिरियन्स त्याला पण जोडलेला आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा विषय होता की सर कट ऑफ बनवा, कट ऑफ बनवा, तर कट ऑफ मी बनवतोय. खूप महत्त्वाचा विषय आहे. सुरुवातीला एक गोष्ट सांगतो महत्त्वाची की या कट ऑफमध्ये फक्त एक ते दोन मार्क पुढे मागे होऊ शकतात, एक ते दोन मार्क पुढे किंवा मागे होऊ शकतात, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता कट ऑफ बनवत असताना एक गोष्ट, एक दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, तिकडे लक्ष द्यायला पाहिजे की ज्याच्यामध्ये एकंदरीत असलेली रिक्त पदे, त्या रिक्त पदांसाठी आलेले एकूण आवेदन अर्ज या गोष्टी आणि सोबत त्यावेळेचं असणारे क्लायमेट, म्हणजे पावसाळ्यात भरती चालू आहे तर मुलांना मार्कही कमी पडतच आहेत, त्या पद्धतीनं कट ऑफवरती त्याचा परिणाम शंभर टक्के होतो. त्या पद्धतीनं सुरुवातीच्या पिरियडमध्ये एक ऑगस्ट पर्यंत सगळ्या मुलांना हे अवलंबून होतं, म्हणजे परमिशन होती ह्याची शूजची, कसली स्पाईकची, त्यावेळीच्या मुलांना थोडं मार्क जास्त पडतील. एक ऑगस्ट नंतर बंदी घातली, परिपत्रक आलं, ते तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेलं होतं, तर नंतर एक दोन मार्क कमी पडण्याची शक्यता आहे याच्यामध्ये. म्हणजे अशा चार पाच शक्यता यामध्ये पकडायच्या आणि ह्याच्यावरती हा कट ऑफ डिपेंडिंग असतो, एवढं लक्षात ठेवायचं. खूप महत्वाची गोष्ट आहे, समजलं? सो कट ऑफ बनवा, कट ऑफ बनवा, तर तुमच्यासाठी मी कट ऑफ घेऊन आलोय. महत्वाचा विषय आहे आज, एकदम लास्ट पर्यंत बघायचा आहे. कट ऑफ हा बघायला गेलं तर open S C S T, V J A, N T B, N T C, S T sorry N T D, S B C, O B C, S E B C आणि ई डब्ल्यू एस अशा कास्ट वाईज लागणार. आणि त्या पद्धतीनं प्रत्येक कास्टमधली प्रत्येक समांतर आरक्षण जे आहेत त्यांचं सुद्धा कट ऑफ सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. असं अर्धवट कट ऑफ नाही सांगणार. त्याच्यामध्ये तुम्ही बघायला गेलं तर मुले, मुली, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, एक्समॅन असतील, पदवीधर अंशकालीन असतील, पोलीस पाल्य असतील, होमगार्ड असतील आणि अनाथ असतील, अशा पद्धतीनं समांतर आरक्षणाचे जे जे काही पॉईंट्स आहेत त्याच्यावर सुद्धा तुमचा कट ऑफ आज पूर्णपणे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याच पद्धतीनं अनाथ सुद्धा त्याच्यामध्ये मी घेतलेले आहेत. अनाथचा शासन निर्णय आहे त्यानुसार सुद्धा शेवटी मी इन्फॉर्मेशन देईन. पण एकंदरीत बघायला गेलं तर एकूण जागापैकी ज्या काही दोन हजार पाचशे बहात्तर जागा होत्या त्यापैकी सर्वसाधारणला सातशे सदुसष्ट जागा म्हणजे मुलांसाठी, महिलांसाठी सातशे सदुसष्ट जागा, खेळाडूसाठी एकशे तीस जागा, प्रकल्पग्रस्तांसाठी एकशे तीस जागा, भूकंपग्रस्तासाठी बावन्न जागा, पदवीधर अंशकालीनसाठी एकशे तीस जागा, पोलीस पाल्यासाठी एकोणऐंशी जागा, होमगार्डसाठी एकशे तीस जागा आणि एक्समॅनसाठी तीनशे सत्याऐंशी जागा अशा एकंदरीत मिळून सी पी मुंबई कॉन्स्टेबलसाठी दोन हजार पाचशे बहात्तर जागांची भरती ही दोन हजार बावीस तेवीससाठी सुरू झालेली आहे. पहिली गोष्ट क्लिअर झाली. एकंदरीत अर्ज किंवा एकंदरीत रिक्त पदे किती होते आणि किती जागेसाठी भरती पडले तर दोन हजार पाचशे बहात्तर जागेसाठी आणि सर्वसाधारणपासून ते एक्समॅन पर्यंत किती जागा आहेत त्या पण तुम्हाला मी आता कव्हर केलेल्या आहेत. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. मी तुम्हाला सांगायचं आहे की सर्व ज्या कास्ट आहेत त्या सर्व कास्टमधील सर्व समांतर आरक्षण हे सगळं आता कव्हर होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं एकदम स्लोली सांगतोय, शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाहीये. हा कट ऑफ फक्त एक ते दोन मार्कांनी कमी जास्त होणार. दुसरी गोष्ट, प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थिनीला मी सांगतोय की जो मी कट ऑफ सांगतोय त्याच्यापेक्षा दोन ते चार मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुम्ही मैदानीच्या कट ऑफमध्ये बसू शकताय आणि लेखीसाठी क्वालिफाय होऊ शकता, एवढं लक्षात ठेवायचं. मी बत्तीस सांगतोय म्हणून तुम्ही बत्तीस पाडायचे नाहीत, तुम्हाला दोन तीन मार्क जास्त पडायला पाहिजेत. मग तुझे तुमची पॉसिबिलिटी आहे कट ऑफमध्ये बसायला, लेखीसाठी एकाच दहा प्रमाणात निवड होण्यासाठी ती वाढणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मी आता सुरुवात करतोय मुलांसाठी. ओपन ओपनमध्ये जर बघायला गेलं तर जवळजवळ सातशे बावीस जागा आहेत, एस सीला तीनशे चौतीस जागा आहेत, एस टीला एकशे ऐंशी जागा आहेत, विजयला सत्याहत्तर जागा आहेत, एन टी बीला चौसष्ट जागा आहेत, एन टी सीला नव्वद जागा आहेत, एन टी डीला एकावन्न जागा आहेत, एस बी सीला एकावन्न जागा आहेत, ओ बी सीला चारशे एकोणनव्वद जागा आहेत, एस सी बी सीला दोनशे सत्तावन्न जागा आणि ई डब्ल्यू साठी सुद्धा दोनशे सत्तावन्न जागा आहेत. हा झाला दोन हजार पाचशे बहात्तर जागेंचं पूर्ण विश्लेषण कास्ट वाईज. कास्ट वाईज किती जागा आहेत परत सांगतोय. ओपनवाल्यांना सातशे बावीस जागा आहेत, एस सी वाल्यांना तीनशे चौतीस जागा आहेत, एस टी वाल्यांना एकशे ऐंशी जागा आहेत, व्ही जे ए वाल्यांना सत्याहत्तर जागा आहेत. त्याच पद्धतीनं एन टी बी साठी चौसष्ट जागा आहेत, एन टी सी साठी नव्वद जागा आहेत, एन टी डी साठी एकावन्न जागा आहेत, एस बी सी साठी एकावन्न जागा आहेत, ओ बी सी साठी चारशे एकोणनव्वद जागा आहेत, एस सी बी सी साठी दोनशे सत्तावन्न जागा आहेत आणि ई डब्ल्यू साठी दोनशे सत्तावन्न जागा आहेत. हे झालं पूर्ण विश्लेषण जागांचं. आता जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की कट ऑफ बनवत असताना ह्या गोष्टी सगळ्या विचारात घ्याव्या लागतात. एकंदरीत हे जे किती संख्या आहे, रिक्त जागा किती आहेत किंवा किती जागेची भरती पडली कास्ट वाईज, समांतर आरक्षणा वाईज, हे सगळं मी दोन्ही गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. आणि then मग यानंतर आपण कट ऑफला हात घालणार आहोत. आता काय करायचं आहे बघा, मी मुले जी काही सर्व कॅटेगरीची मुलं आहेत, सर्व कास्टची मुलांचं कट ऑफ सांगणार आहे. ओपन पासून S C, S T, V J A, V J sorry V J A, N T B, N T C, N T D, S B C, O B C, S C B C आणि ई डब्ल्यू एस सगळी मुलं संपवणार. त्यानंतर मुली सुद्धा त्याच्या समोर आहे असं संपवणार. नंतर खेळाडू सगळे सांगणार, नंतर प्रकल्पग्रस्त सगळे सांगणार. अशा पद्धतीने अनाथपर्यंत मी शेवटी जाणार आहे. समजलं? तर सुरुवात करूयात. शेवट पण बघायला विसरू नका, शेवट पण बघायचा आहे कट ऑफ. तर मुलांचा कट ऑफ बघा कसा राहील.
तर त्याच्यावरती ओपनसाठी चाळीस ते बेचाळीसचा कट ऑफ लागणार आहे. फक्त मुले सगळे घेतोय सगळ्या कास्टचे. ओपनला चाळीस ते बेचाळीस, एस सीला छत्तीस ते अडतीस, एस टीला छत्तीस ते अडतीस, व्ही जे एला चौतीस ते छत्तीस, एन टी बीला चौतीस ते छत्तीस, एन टी सीला सुद्धा चौतीस ते छत्तीस, एन टी डीला चौतीस ते छत्तीस, एस बी सी चौतीस ते छत्तीस, ओ बी सी चाळीस ते बेचाळीस, एस सी बी सी चाळीस ते सॉरी चौतीस ते छत्तीस, एस सी बी सीसाठी चौतीस ते छत्तीस मार्कांचा कट ऑफ लागेल. ई डब्ल्यू एससाठी चौतीस ते छत्तीस मार्कांचा कट ऑफ लागणार आहे. हे झालं मुलांसाठी सर्व कास्ट वाईज कट ऑफ. आता मुलींसाठी सर्व कास्ट वाईज कट ऑफ मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. मुली ओपनला चाळीस ते बेचाळीस, मुली एस सी छत्तीस ते अडतीस अडतीस, मुली एस टी छत्तीस ते अडतीस, मुली व्ही जे ए चौतीस ते छत्तीस, एन टी बी मुली चौतीस ते छत्तीस, एन टी सी मुली चौतीस ते छत्तीस, एन टी डी मुली चौतीस ते छत्तीस, नंतर एस बी सी मुली चौतीस ते छत्तीस, नंतर ओ बी सी मुली चाळीस ते बेचाळीस, एस सी बी सी मुली चौतीस ते छत्तीस आणि ई डब्ल्यू एस मुली चौतीस ते छत्तीस. ओके, आता हे झालं मुलांचं मुलींचं पूर्ण जे काही कास्ट वाईज आहे ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला अजून एक सांगतो खूप महत्त्वाच्या, की ज्याच्या ज्या काही समांतर आरक्षण आहे त्याच्यामध्ये एक एक दोन दोन जागा आहेत, कुठे कुठे एक एक दोन दोन जागा आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं काही मुलं म्हणतील की एवढा कसं काय कमी किंवा एवढा कसं काय जास्त, कारण की प्रत्येक जागेला जे काही बघतोय अर्ज अर्ज नाही आहे, प्रत्येक कास्टला किती जागा आहेत आणि प्रत्येक समांतर आरक्षणाला किती जागा आहेत बघूनच कट ऑफ बनवलेला आहे. त्यामुळे ॲज it is लागण्याची शक्यता जोरात आहे. फक्त एक किंवा दोन मार्क कमी जास्त होतील एवढाच विषय होणार आहे. लक्षात घ्या मी काय म्हणतोय, कुठे कुठे एक जागा आहे, कुठे कुठे दोन दोन जागा आहेत, कुठे कुठे चार चार जागा आहेत, कुठे कुठे तेरा जागा आहेत, कुठे कुठे दहा जागा आहेत. हे पूर्ण बघूनच एकदम परफेक्ट हा कट ऑफ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला आता खेळाडूचं बघूयात आपण. ओपन खेळाडू छत्तीस ते अडतीस, नंतर एस सी खेळाडू बत्तीस ते चौतीस, एस टी खेळाडू बत्तीस ते चौतीस, व्ही जे ए खेळाडू बत्तीस ते चौतीस, एन टी बी खेळाडू बत्तीस ते चौतीस, एन टी सी खेळाडू बत्तीस ते चौतीस, एन टी डी खेळाडू बत्तीस ते चौतीस, नंतर एस बी सी खेळाडू बत्तीस ते चौतीस, नंतर ओ बी सी खेळाडू छत्तीस ते चाळीस, एस सी बी सी खेळाडू बत्तीस ते चौतीस आणि ई डब्ल्यू एस खेळाडू बत्तीस ते चौतीस. अशा पद्धतीनं ग्राउंडचा कट ऑफ हा लागणार आहे. पुढचं समांतर आरक्षण आहे प्रकल्पग्रस्त. प्रकल्पग्रस्तामध्ये सुद्धा त्यातल्या त्यात बऱ्यापैकी जागा आहेत, पण भूकंपग्रस्ताला जागा कमी आहेत, समजलं. सो प्रकल्पग्रस्तासाठी आपण पूर्णपणे ऑल कॅटेगरीचे कट ऑफ जो आहे तो आता आपण बघणार आहोत. तर प्रकल्पग्रस्तासाठी ओपन प्रकल्पग्रस्त छत्तीस ते अडतीस, नंतर एस सी प्रकल्पग्रस्त बत्तीस ते चौतीस, नंतर एस टी प्रकल्पग्रस्त बत्तीस ते चौतीस, नंतर व्ही जे ए प्रकल्पग्रस्त बत्तीस ते चौतीस, नंतर एन टी बी प्रकल्पग्रस्त बत्तीस ते चौतीस, एन टी सी प्रकल्पग्रस्त बत्तीस ते चौतीस, एन टी डी प्रकल्पग्रस्त बत्तीस ते चौतीस, नंतर एस बी सी प्रकल्पग्रस्त बत्तीस ते चौतीस, नंतर ओ बी सी प्रकल्पग्रस्त छत्तीस ते अडतीस, नंतर एस सी बी सी प्रकल्पग्रस्त चौतीस ते छत्तीस आणि नंतर ई डब्ल्यू एस प्रकल्पग्रस्त चौतीस ते छत्तीस. अशा पद्धतीनं हा प्रकल्पग्रस्ताचा ज्या काही कास्ट वाईज कट ऑफ आहे तो असाच लागणार आहे. पुढचं समांतर आरक्षण आहे भूकंपग्रस्त. जसं मगाशी बोललो की जागा थोड्या कमी आहेत, कुठे एक जागा आहेत, कुठे दोन दोन जागा आहेत, कुठे चार पाच जागा आहेत, अशा पद्धतीनं ह्याच्या जागा आहेत. त्यामुळं मुलांचे अर्ज जर जास्त आले तर कट ऑफ सुद्धा त्या प्रमाणात लागण्याची शक्यता जोरात आहे. तर भूकंपग्रस्ताचा आपण बघूयात कंटिन्यू. ओपन भूकंपग्रस्त छत्तीस ते अडतीस, एस सी भूकंपग्रस्त चौतीस ते छत्तीस, एस टी भूकंपग्रस्त चौतीस ते छत्तीस, व्ही जे ए भूकंपग्रस्त चौतीस ते छत्तीस, एन टी बी प्रकल्पग्रस्त चौतीस ते छत्तीस, एन टी सी प्रकल्पग्रस्त चौतीस ते छत्तीस, एन टी डी प्रकल्पग्रस्त चौतीस ते छत्तीस, एस बी सी प्रकल्पग्रस्त चौतीस ते छत्तीस, ओ बी सी प्रकल्पग्रस्त छत्तीस ते अडतीस, एस सी बी सी प्रकल्पग्रस्त छत्तीस ते अडतीस आणि ई डब्ल्यू एस प्रकल्पग्रस्त छत्तीस ते अडतीसच्या दरम्यान लागण्याची शक्यता जोरात आहे. आता पुढचा जो समांतर आरक्षण आहे ते एक्समॅन आहे. एक्समॅनला जर जागा बघितल्या तर एकंदरीत तीनशे सत्याऐंशी जागा आहेत, तीनशे सत्याऐंशी जागा आहेत. सगळ्यात जास्त सर्वसाधारणला आणि महिलानंतर सगळ्यात जास्त जागा असणारा समांतर आरक्षणाचा जो काही घटक आहे तो म्हणजे एक्समॅन आहे, लक्षात ठेवायचं. आणि मुलांना सातशे सदुसष्ट, महिलांना सातशे सदुसष्ट, त्यानंतर तीन नंबरला तीनशे सत्याऐंशी जागा सगळ्यात जास्त आहेत, त्या म्हणजे एक्समॅनला लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता एक्समॅनचा कट ऑफ आपण बघणार आहोत. ओपन एक्समॅन चाळीस ते बेचाळीस, एस सी एक्समॅन चौतीस ते छत्तीस, एस टी एक्समॅन चौतीस ते छत्तीस, व्ही जे ए एक्समॅन चौतीस ते छत्तीस, एन टी बी एक्समॅन चौतीस ते छत्तीस, एन टी सी एक्समॅन चौतीस ते छत्तीस, एन टी डी एक्समॅनसाठी चौतीसशे छत्तीस, नंतर एस बी सी एक्समॅन चौतीस ते छत्तीस, ओ बी सी एक्समॅन अडतीस ते चाळीस, S C B C एक्समॅन जवळजवळ छत्तीस ते अडतीस, ई डब्ल्यू एस एक्समॅन छत्तीस ते अडतीसच्या दरम्यान लागण्याची शक्यता जोरात आहे. अंशकालीन पदवीधर अंशकालीन जर बघायला गेलं तर एकंदरीत एकशे तीस जागा आहेत सर्व कास्टसाठी मिळून. तर पदवीधर अंशकालीनचा कट ऑफ आपण आता बघणार आहोत.
ओपन पदवीधर अंशकालीनसाठी छत्तीस ते अडतीस, नंतर एस सी पदवीधर अंशकालीनसाठी बत्तीस ते चौतीस, नंतर एस टी पदवीधर अंशकालीनसाठी बत्तीस ते चौतीस, नंतर व्ही जे ए पदवीधर अंशकालीनसाठी बत्तीस ते चौतीस, नंतर एन टी बी पदवीधर अंशकालीनसाठी बत्तीस ते चौतीस, नंतर एन टी सी पदवीधर अंशकालीनसाठी बत्तीस ते चौतीस, नंतर एन टी डी पदवीधर अंशकालीनसाठी बत्तीस ते चौतीस, एस बी सीसाठी पदवीधर अंशकालीन बत्तीस ते चौतीस, ओ बी सी पदवीधर अंशकालीन चौतीस ते अडतीस, नंतर एस सी बी सी पदवीधर अंशकालीन बत्तीस ते छत्तीस, नंतर ई डब्ल्यू एस पदवीधर अंशकालीन बत्तीस ते छत्तीस याच्या दरम्यान लागण्याची शक्यता जोरात आहे. नंतर पुढचा घटक आहे पोलीस पाल्य. एकंदरीत दोन हजार पाचशे बहात्तर जागांपैकी एकोणऐंशी जागा या पोलीस पाल्यासाठी समांतर आरक्षणाच्या पोलीस पाल्य या घटकासाठी असलेल्या दिसून येतात. आता बघूयात पोलीस पाल्यासाठी ओपन पोलीस पाल्य अडतीस ते चाळीस, एस सी पोलीस पाल्य बत्तीस ते चौतीस, एस टी पोलीस पाल्य बत्तीस ते चौतीस, नंतर व्ही जे ए पोलीस पाल्य चौतीस ते छत्तीस, एन टी बी पोलीस पाल्य चौतीस ते छत्तीस, एन टी सी पोलीस पाल्य चौतीस ते छत्तीस, एन टी डी पोलीस पाल्य चौतीस ते छत्तीस, नंतर एस बी सी पोलीस पाल्य चौतीस ते छत्तीस, ओ बी सी पोलीस पाल्य अडतीस ते चाळीस आणि S C B C police पाल्य चौतीस ते छत्तीस, नंतर ई डब्ल्यू एस पोलीस पाल्य चौतीस ते छत्तीस. हे झालं पोलीस पाल्यासाठी. आता होमगार्डचं जे समांतर आरक्षणाचं जे मेरिट आहे ते कशा पद्धतीने लागणार, त्याच्या अगोदर दोन हजार पाचशे जागांपैकी दोन हजार पाचशे बहात्तर जागांपैकी एकशे तीस ज्या जागा होत्या त्या होमगार्डसाठी होत्या. आता आपण होमगार्डचा कट ऑफ बघणार आहोत. तर होमगार्ड ओपनला अडतीस ते चाळीस, एस सी होमगार्ड चौतीस ते छत्तीस, एस टी होमगार्ड चौतीस ते छत्तीस, व्ही जे ए होमगार्ड चौतीस ते छत्तीस, एन टी बी होमगार्ड चौतीस ते छत्तीस, एन टी सी होमगार्ड चौतीस ते छत्तीस, एन टी डी होमगार्ड चौतीस ते छत्तीस, एस बी सी होमगार्ड चौतीस ते छत्तीस, ओ बी सी होमगार्ड अडतीस ते चाळीस, S C B C home guard चौतीस ते छत्तीस आणि ई डब्ल्यू एस होमगार्ड चौतीस ते छत्तीस याच्या दरम्यान लागणार आहे. ओके, आता शेवटचा समांतर आरक्षणाचा मुद्दा आहे तो म्हणजे अनाथचा. तर अनाथबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन सांगतोय. काही लोकांना माहीत पण नसेल की अनाथचं मेरिट किंवा अनाथचा कट ऑफ कशा पद्धतीने लागतोय त्या मुलांसाठी. तर महिला आणि बाल विकास शासन निर्णय जो आहे दोन हजार बावीसचा पत्र क्रमांक एकशे बावीस तीन, त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर सहा चार दोन हजार दोन हजार तेवीस मधील तरतुदीनुसार एकूण रिक्त पदांच्या जे काही एकूण रिक्त पदांच्या एक टक्का जागा जी असते ती अनाथला असते. एक टक्का जागा जे दोन हजार बावीसचा जो जी आर आहे शासन निर्णय आहे त्याच्यानुसार सहा चार दोन हजार तेवीस मधील तरतुदीनुसार एकूण रिक्त पदाच्या एक टक्का जागा या अनाथला असतात. आणि अनाथचा ओव्हरऑल कट ऑफ मी सांगतोय तुम्हाला, अनाथचा ओव्हरऑल कट ऑफ हा चौतीस ते छत्तीस याच्या दरम्यान लागण्याची शक्यता जोरात आहे. अनाथचा तुम्हाला मी सांगितलं, तरतूद सांगितली, जी आर सांगितला, पत्र क्रमांक सांगितलं आणि जवळजवळ एक टक्के जागा ह्या त्यांना असतात एकूण जागेच्या आणि जवळजवळ चौतीस ते छत्तीसचा कट ऑफ हा अनाथचा लागणार आहे. हा झाला दोन हजार पाचशे बहात्तर पोलीस शिपाई मुंबई कॉन्स्टेबलचा कट ऑफ. त्याच्यामध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर open S C S T V J A N T B N T C N T D S B C O B C S E B C आणि ई डब्ल्यू एस या सर्व कास्ट आणि सोबत प्रत्येक कास्टचा समांतर आरक्षणाचे सगळे कट ऑफ सांगितलेले आहेत की ज्याच्यामध्ये मुले मुली या दोन्ही गोष्टी पण सांगितल्या. तर खेळाडू आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, एक्समॅन आहेत, अंशकालीन पदवीधर आहेत, पोलीस पाल्य आहेत, होमगार्ड आहेत, अनाथ आहेत, असे एकूण दोन हजार पाचशे बहात्तर जागांचा कट ऑफ मी तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे. खूप महत्त्वाचा विषय होता की काही मुलांचे प्रश्न होते की सर कट ऑफवरती व्हिडिओ बनवा, कट ऑफवरती व्हिडिओ बनवा, तर त्याच्यावरती हा कट ऑफवरती व्हिडिओ बनवलेला. हा कट ऑफ मी पूर्ण अभ्यासपूर्वक परत ह्याच्यामध्ये पाठीमागचा आपला एक्सपिरियन्स असलेल्या एकूण रिक्त जागा आणि आलेले अर्ज. आता महिलांसाठी बघायला गेलं तर सी पी मुंबई कॉन्स्टेबलसाठी जवळजवळ सत्याहत्तर हजार अर्ज आलेले आहेत. सत्याहत्तर अर्ज सत्याहत्तर हजार हे अर्ज कॉन्स्टेबल या पदासाठी आलेले होते. त्याच पद्धतीनं जर पोलीस शिपाई चालकला बघायला गेलं महिलांना तर एकंदरीत महिलांसाठी जवळजवळ नऊ हजार आठशे त्र्याहत्तर अर्ज आलेले होते. त्यानंतर मुलांचा चालकचा विचार केला तर जवळजवळ एक्क्याण्णव हजार अर्ज हे चालकसाठी मुलांसाठी आलेले होते. ज्यावेळी असा आकडा कळेल त्यावेळी तो जो कटऑफ आहे तो लावता येतो परफेक्ट. आता मुलांचं अजून सुरू झालेलं आहे ग्राउंड. पहिल्या अकरा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत बासष्ट हजार मुलांचं फिजिकल हे सुरू होणार आहे. अकरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टपर्यंत बासष्ट हजार मुलांचं टाइमटेबल आलेलं आहे आणि ते त्या पद्धतीने सुरू होणार आहे. त्यामुळे हा कट ऑफ जो आहे त्या कट ऑफ जो तो एक ते दोन मार्कांनी फक्त कमी जास्त होणार. दुसरी गोष्ट ॲज it is लागण्याची शक्यता जोरात आहे, ॲज it is लागण्याची शक्यता जोरात आहे. आता मी कट ऑफ सांगितला, आता याच्यामध्ये काही मुलांना एक दोन मार्क कमी पडले म्हणून त्यांनी निराश व्हायचं नाही आहे, लक्षात ठेवा, म्हणजे हताश व्हायचं नाही आहे. जोराने अभ्यास करा, कारण की मी जे टेक्निक सांगितले त्या टेक्निकमध्ये जर बघायला गेलं तर ग्राउंड पन्नास मार्काचं, लेखी त्याच्या दुप्पट आहे. त्यामुळे तुम्हाला तिकडे दहा मार्क जास्त पडले तर तुम्ही यांना इझिली मागं टाकू शकताय, इझिली फिजिकलवाल्यांना मागं टाकू शकताय, लक्षात ठेवायची ही ट्रिक आहे. ह्याच्यावरती वारंवार मी गोष्टी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे जरी मी कट ऑफ सांगितलं त्या कट ऑफपेक्षा एक दोन मार्क कमी असले किंवा तीन चार मार्क जरी कमी असले तरी सुद्धा हताश होऊन जाऊ नका. फिजिकलला कमी पडलेत पण लेखीला जास्त पडण्याचा प्रयत्न जोरात चालू ठेवायचा आहे, समज, कारण की दुप्पट लेखी आहे, खूप महत्त्वाचा विषय. ठीक आहे. सो कट ऑफ बद्दल हा विषय तुम्हाला आवडला असेल तर शंभर टक्के या व्हिडिओला लाईक करा आणि सर्वत्र शेअर करून द्या, कारण की गेले दीड दोन दिवस झाले ह्या विचारात होतो की परफेक्ट पहिला आकडे साईडला काढून घेतले, पूर्ण समांतर आरक्षणाचे पूर्ण कास्टचे जागा किती असतील आणि त्याला एकंदरीत आलेले अर्ज हे सगळं बघून हा कट ऑफ तयार केलेला आहे, लक्षात ठेवा. असा हवेत गोळीबार वगैरे काही नाहीये, कारण की परफेक्ट तुम्हाला दाखवायला गेलं तर चार्ट पण बघू शकताय.
अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी परफेक्ट बनवलेल्या आहेत. अजिबात इकडे तिकडे काही नाही, पूर्ण अनाथपर्यंत एकंदरीत जागा पूर्ण सगळं बनवलेलं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे एवढा सोपा विषय नाही कट ऑफचा. मी आधी ह्याच्या आधी पण सांगत होतो की कट ऑफ लावणं एवढं सोप्या गोष्ट नाही, तर तुमच्यापर्यंत कट ऑफ लावलेलं आहे. आता ज्यांचं ग्राउंड राहिलेलं आहे त्या मुलांना, विद्यार्थ्यांना, त्या मुलींना सुद्धा सूचना करतोय की तुम्हाला वर्दी हवी असेल, वर्दी हवी असेल शंभर टक्के एक गोष्ट करायची, जो कट ऑफ सांगितलाय तो व्हिडिओ डबल बघा. आता पहिला लगेच पहिल्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार नाही तुमची कास्ट कोणती आहे बघा, किती नंबरला सांगितलं बघा, आणि त्यानुसार तुमचं समांतर आरक्षण असेल तर त्यावेळी तुम्ही कट ऑफ बघायचा आहे. दोन वेळा व्हिडिओ व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळून येईल. तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, मी फॉर एक्झाम्पल बत्तीसचा कट ऑफ सांगितलं, चौतीसचा सांगितलंय, तर तुम्हाला दोन तीन मार्क जास्त पडण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंतीच करतोय मी, समजा की तुम्हाला बत्तीस चौतीसचा कट ऑफ सांगितला असेल तर दोन तीन मार्क जास्त पडण्याचा प्रयत्न करायचा आहे. चौतीस सांगितले तर अडतीस पर्यंत जावा, तर तुमची पॉसिबिलिटी वाढणार आणि त्याचा बेनिफिट तुम्हाला लेखी प्लस ग्राउंड ज्यावेळी होतील ना त्यावेळी त्याचा बेनिफिट होणार तुम्हाला. समजलं का? सो खूप महत्त्वाचा विषय होता. एकंदरीत पंचवीसशे बहात्तर जागांसाठी पूर्ण सीपी मुंबई पोलीस समांतर आरक्षण आणि सगळ्या कास्ट वाईज प्रत्येक प्रत्येक समांतर आरक्षणाचा प्रत्येक कास्टचा कट ऑफ मी आज सांगितलेला आहे. शंभर टक्के आवडला असेल तर एक काम करा, आज तक ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. आणि दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. खूप महत्त्वाचा विषय या टेलिग्राम चॅनलवरती दिला जातो. समजलं सर्वांना? सो काही शंका असतील तर शंभर टक्के टेलिग्रामवरती मेसेज करा. दोन दिवस झाला आजारी आहे त्यामुळे कोणालाही रिप्लाय द्यायला जमत नाहीये, मी मान्य करतोय, कारण जमत नाही तर जमत नाही. तीन जवळजवळ अडीच ते तीन हजार रिप्लाय पेंडिंग आहेत आता, आणि आज जरा थोडं बरं वाटतंय. संध्याकाळपर्यंत रिकव्हरी पूर्ण करून उद्यापर्यंत एकदम जबरदस्त एनर्जीनं तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न मी करणार आहे. सो चॅनलला पहिला सबस्क्राईब केले का बघा, नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्हाला पण मोटिवेट भेटेल की बाबा होय विद्यार्थ्यांना आपली गरज आहे. विद्यार्थ्यांना लाईक केलंय, शेअर केलंय आणि त्यासोबत सबस्क्राईब सुद्धा केलंय, हे ज्यावेळी वाटते त्यावेळी आम्हाला पण मोटिवेट भेटते की अजून सुद्धा मुलांसाठी काहीतरी करता येईल, अजून सुद्धा मुलांसाठी काहीतरी करता येईल. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. यानंतरचा व्हिडिओ असणार आहे कालच्या दिवसभरातील सगळी पोलीस भरतीचे अपडेट, मुंबई पोलीससह अदर जे जिल्हे आहेत त्या सगळ्यांची अपडेट जी आहे, प्लस आज दुपारपर्यंतचे अपडेट एकाच व्हिडिओमध्ये दर दिवस आपण देत असतोय. तो व्हिडिओ यानंतरचा असणार आहे. कुणाचं जॉईनिंग असेल, कुणाची लेखी असेल, कुणाचं ग्राउंड असेल, कुणाचं कागदपत्र तपासणी असेल, कुणाचं मेडिकल असेल आणि सगळंच हे सगळं व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देतोय. सो चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय चॅनल सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. आणि आवडला असेल कट ऑफ तर शंभर टक्के सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच थांबतोय, धन्यवाद.